नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या या लाडक्या gganitacha YouTube चॅनलमध्ये. आज आपण पाहत आहोत इयत्ता 9वी, विषय आहे विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 म्हणजे science and technology part 1. वेळ आहे 1 तास आणि गुण आहेत 20. 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. अधिक सरावासाठी आपण या प्रश्नपत्रिका देत असतो. आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता, खूप साऱ्या मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका ऑलरेडी टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता, त्यांचा सराव करू शकता. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, सराव करा, म्हणजे तुम्हाला गुण नक्की मिळणार आहेत. जेवढा सराव अधिक तेवढे गुण अधिक, कारण एकदा फक्त वाचन करून तुम्हाला मार्क्स मिळत नसतात, एकदा पाठांतरण करून मार्क्स मिळत नसतात, एक प्रश्नपत्रिका सोडून तुम्हाला मार्क्स मिळत नसतात, तर हा असतो तुमचा वर्षभराचा अभ्यास, वर्षभराचा सराव. आणि यासाठीच अशा अधिक अधिक सराव करण्यासाठी प्रश्नपत्रिका आपण देत असतो. आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या प्लेलिस्टमध्ये आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. प्रथम सत्र, द्वितीय सत्र, घटक चाचणी क्रमांक 1, घटक चाचणी क्रमांक 2 अशा संपूर्ण प्रश्नपत्रिका इयत्ता 9वी 10वीच्या आपण अपलोड केलेल्या आहेत तुमच्या मागणीनुसार. चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूयात. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि हाईप या बटनाला क्लिक करा, म्हणजे आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल. चला तर मग प्रत्यक्षात सुरुवात करूया आपण. Question number 1A, choose the correct alternative and rewrite the along with its allot alphabets. तुम्हाला इथे 2 गुणांसाठी, ही प्रश्नपत्रिका 20 गुणांची असल्यामुळे 2 गुणांसाठी. तर हा झाला प्रथम प्रश्न. A image cannot be obtain on a screen. याचं 4पैकी एक ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. पाहून याची प्रश्नपत्रिका सोडवा, प्रॅक्टिस करा आणि प्रत्येक धड्याला रिव्हिजन द्या. सेकंड आहे is the requirement of the regular reflection of a surface. याचाही तुम्ही सराव करून घ्या. याचं स्मूथ सरफेस आहे, I think याचं रिअल आहे. Next, match the following. Plane mirror, a column A and column B, match the pair. Plane मिररचा आहे size of the image always equal to the of the object. And next आहे audio sound frequency range 200 hertz to 2000 हर्ट्झपर्यंतच आपण आवाज ऐकू शकतो. नेक्स्ट यामधील क्वेश्चन नंबर 1मधील सी ऑप्शन आहे state whether the given statement are true or false. 2 मार्क्ससाठी. फर्स्ट विचारलं आहे the concave mirror always form a virtual image, true. Second आहे the speed of the sound in a solid is greater than is liquid, also this is the false. Second odd man out, papers, cloth, mat, metal sheet. हे सर्व काय आहेत? डिस्पोजल मेटल आहेत. मॅट असेल, क्लोथ असेल, पेपर असेल. मेटल हा फक्त हा मेटल आहे, नॉन मेटल आहेत सर्व. That's the reason metal sheets is the odd man out. Then next second विचारलं आहे तुम्हाला प्लेन, कॉन्केव, कॉन्व्हेक्स, बायफोकल हे सर्व सिंगल लेन्स आहेत आणि बायफोकल हा 2 in 1 आहे, यामुळे bifocal. Write the short name only. Mirror fitted beside the driver of the vehicle, concave mirror. Bad reflector of the sound. Bad reflector म्हणजे क्लोथ्स असेल, फर्निचर असेल, म्हणजे घरातील ज्या वस्तू आहेत त्यामधून आवाज आपला बाहेर जात नाही किंवा म्हणजे रिफ्लेक्ट होत नाही. या वस्तूंना आवाज ॲब्झॉर्ब करणाऱ्या वस्तू म्हणजेच बॅड रिफ्लेक्टर. आपलं रिकामं घर असेल तर आपला आवाज इको आवाज येतो, म्हणजे आवाज खणकतो किंवा मोठा आवाज येतो, echo sound, reflect the sound, बरोबर. कारण तो आपला आवाज जो असतो तो भिंतीवरती आदळून रिटर्न येतो, बरोबर. परंतु त्याच घरामध्ये जर आपण फर्निचर टाकलं, पडदे, क्लोथ, सर्व वस्तू जर आपण ठेवल्या तर आपला आवाज परत रिटर्न येत नाही किंवा इको साऊंड येत नाही. That's the reason these equipments and the furnitures are bad reflector of sound. Okay, next question number 2, answer the following questions. Any 5 विचारले इथे तुम्हाला. फर्स्ट विचारलं आहे, give the scientific reason that the intensity of the reverberation is higher in the close of the empty house, बरोबर आहे, because then reflect towards the object, that's why the echo sound when house is empty. Distinguish between the real image and virtual image. Sketch and label the diagram. सोनारची आकृती तुम्हाला काढायची. या ठिकाणी अशी बोट आहे, बरोबर, आणि या ठिकाणी बोटीचं जे आहे या ठिकाणी काय आहे, सोनार मशीन बसवलेलं असतं. या ठिकाणी ऑब्जेक्टवरती आदळली की तो आवाज परत रिटर्न जातो आणि मग कळतं की इतक्या लांब खोलीपर्यंत समुद्रामध्ये खडक आहे किंवा काहीतरी ऑब्जेक्ट आहे, हे मशीनला कळतं एवढ्या डेप्थवरून. अशा प्रकारे if the periods of waves is 0.004 second and find the frequency of wave, frequency काढायचे, frequency of the wave. State the sign convention of the reflection of light by the spherical mirror, focal length, frequency, write short notes आहे, sonography, state the convex mirror. अशा प्रकारे संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवायची आहे. जास्तीत जास्त सराव करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा. घटक चाचणी क्रमांक 2 2026 अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला येत असतात. या सांभाळून ठेवा, सराव करा, प्रॅक्टिस करा, लिहून घ्या आणि विशेष म्हणजे पाठांतरावरती जास्त जोर द्या. प्रत्येक धड्याला रिव्हिजन द्या. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.